युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत माय भारत केंद्र रायगड, पनवेल महानगरपालिका, जिल्हा प्रशासन रायगड, राष्ट्रीय सेवा योजना आणि स्थानिक CKD महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने सरदार @150 युनिटी मार्च आणि विकसित भारत पदयात्रा या उपक्रमाचे आयोजन 14 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 8 ते 10 या वेळेत पनवेल येथील वडाळे तलाव येथे करण्यात आले आहे. या पदयात्रेद्वारे तरुणांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वजण राष्ट्राच्या ऐक्य, अखंडता आणि देशभक्तीच्या भावनांना पुनरुज्जीवित करतील. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकसंघ भारताच्या विचारांना स्मरून एकात्म भारताच्या निर्मितीचा संकल्प या माध्यमातून घेतला जाणार आहे. सर्व नागरिकांनी या ऐतिहासिक पदयात्रेत सहभागी व्हावे, असे आवाहन पनवेल महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त मंगेश चितळे आणि रायगड जिल्हा युवा अधिकारी अमित पुंडे यांनी केले आहे. 6 ऑक्टोबर 2025 रोजी भारत सरकारने माय भारत पोर्टलवरून सरदार @150 युनिटी मार्च या डिजिटल मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. या उपक्रमात सोशल मीडिया रील स्पर्धा, निबंध लेखन स्पर्धा आणि सरदार @150 यंग लीडर्स प्रोग्रामचा समावेश आहे. या पदयात्रेला वडाळे तलाव येथून सुरुवात होऊन पुढे गावदेवी मंदिर, छत्रपती शिवाजी चौक, कर्मवीर भाऊराव पाटील चौक, पनवेल महापालिका मुख्यालय अशी त्यानंतर वडाळे तलाव येथे सांगता होणार आहे.